लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक विमानतळावरून सुरू असलेल्या विमानसेवांच्या वेळेत सोमवारी म्हणजेच आज एक एप्रिलपासून काही बदल झालेले आहेत. इंडिगो या विमान कंपनीने समर शेड्यूलमध्ये बदल केलेले असून आठवडाभर चालणारी इंदूर फ्लाईट आता केवळ मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असे तीनच दिवस चालणार आहे. प्रवासी संख्या कमी असल्याचं कारण यामागे सांगितलं जात असलं तरी ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त प्रतिसाद असताना देखील अहमदाबाद करता आता दोनऐवजी एकच फ्लाईट सुरू राहणार आहे. हैदराबादसाठी आता सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांऐवजी दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी, तर नागपूरसाठी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांऐवजी दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी फ्लाईट असेल. नाशिक विमानतळावरून इंदूर, अहमदाबाद, नागपूर, हैदराबाद आणि गोव्यासाठी नियमित विमानसेवा सुरू आहे. विशेष म्हणजे प्रवाशांची संख्या वाढती असताना देखील कंपनीनं काही दिवसांपूर्वीच अहमदाबादसाठीची एक फ्लाईट कमी करून ती छत्रपती संभाजीनगरला वळवलेली आहे. तर आजपासून सुरू होत असलेल्या समर शेड्यूलमध्ये दिल्ली आणि बंगळुरूसाठी विमानसेवा सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र तसं देखील घडलेलं नाही. नागपूर मार्गे लखनौसाठी हॉपिंग सेवा यापूर्वीच कंपनीनं रविवारपासूनच सुरू केली असून तिलाही पहिल्याच दिवशी उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे. यामुळे लवकरच दिल्ली आणि बंगळुरू या दोन मार्गांवर सेवा सुरू करण्याची दाट शक्यता सूत्रांकडून व्यक्त केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.